आत्ताची ही मोठी बातमी, बाईकला म्हणजे टू व्हीलरला आता भरावा लागणार आहे टोल. बाईकसाठी फास्टॅग लावला जाणार आहे. तुमच्याकडे जर गाडी किंवा टू व्हीलर असेल, बाईक असेल तर आता तुम्हाला आणखीन एक भुर्दंड लागणार आहे, कारण बाईकलाही आता टोल भरावा लागणार आहे. आत्ताचा हा सरकारचा मोठा निर्णय आलेला आहे आपल्या जवळ की टू व्हीलरला सुद्धा आता टोल भरावा लागणार आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्ही तुमची बाईक किंवा स्कूटी किंवा कोणतीही स्पोर्ट्स बाईक असू दे, साधी बाईक असू दे, टू व्हीलर, आता त्याला भरावा लागणार आहे टोल. रोज कामावर जात असाल मित्रांनो तर तुम्ही ही बातमी तुमच्या जवळ पोहोचली पाहिजे. तर पहा, किंवा अगदी जवळच्या कामासाठी जर हायवेवरून प्रवास करत असाल, जर तुमचं उत्तर हो असेल तर पुढची काही मिनिटं तुमच्यासाठी अत्यंत महत्वाची आहेत. तर मित्रांनो, केंद्र सरकारने एक असा निर्णय घेतला आहे ज्यामुळे तुमच्या खिशाला मोठी कात्री लागण्याची शक्यता आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकले. आतापर्यंत आपण फक्त चार चाकी गाड्यांना टोल प्लाझावर फास्टॅगने पैसे देताना पाहिलं आहे, पण आता दुचाकी स्वारांना पण आरामात बाजूने निघून जायचं, पण आता नाही. आधी टोल नव्हता, टोल हा दुचाकी गाड्यांना नव्हता, पण आता टोल लावलेला आहे. चित्र बदलत आहे हे सरकारने आता पाहिलंय. सरकारच्या नवीन नियमानुसार लवकरच देशभरातील राष्ट्रीय महामार्गावर जाणाऱ्या प्रत्येक दुचाकी म्हणजेच तुमच्या आमच्या मोटारसायकल आणि स्कूटीला टोल टॅक्स भरावा लागणार आहे. ही बातमी ऐकून तुम्हाला धक्का बसणार आहे. तुमच्या मनात अनेक प्रश्न आले असतील, हा नियम कधीपासून लागू होणार, कधीपासून लागू होणार आणि का लागू केला जाणार आहे, आपण ही सर्व डिटेल या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. किती पैसे द्यावे लागणार आणि सरकारने हा निर्णय अचानक का घेतला याच्या प्रश्नावर उत्तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे कुठेही जाऊ नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग थेट मुद्द्यावर येऊया. भारत सरकारच्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने एक नवीन टोल धोरण लागू केलं आहे आणि या धोरणानुसार आता चार चाकी वाहनाप्रमाणे दुचाकी वाहनांनाही राष्ट्रीय महामार्गावरील टोल नाक्यावर टोल भरावा लागणार आहे. आता तुमच्या मनात आलेले प्रश्न तर कसे आहेत? वजा हा नियम कधीपासून लागू होणार आहे? तर तारखेबद्दल थोडा गोंधळ आहे. बातम्यानुसार हा नियम 15 जुलै पासून लागू होणार आहे, तर काही ठिकाणी 15 ऑगस्टचा उल्लेख आहे. पण एक गोष्ट स्पष्ट आहे, सरकार हा नियम लवकरच लागू करणार आहे. तयारी आहे, त्यामुळे तारीख कोणतीही असो, तयारी आपल्याला आतापासून करावी लागणार आहे. दुसरा आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे सरकारला अचानक असं करण्याची गरज का पडली? आतापर्यंत सगळं ठीक होतं. मित्रांनो, याचं कोणतंही अधिकृत स्पष्टीकरण सरकारने अजूनही अद्याप दिलेलं नाही. आपण गाडी खरेदी करायचो तेव्हाच रोड टॅक्सच्या स्वरूपात एक रकमी टोल घेता जायचा, ज्यामुळे तुम्हाला दुचाकींना टोल मधून सूट होती. पण आता हा नियम का आणला जातो याबद्दल कारण अजूनही गुलदस्त्यात आहे. कदाचित वाढत्या रस्त्याच्या देखभालीचा खर्च हे एक कारण असू शकतं, पण स्पष्टीकरण मिळाल्याशिवाय आपण फक्त अंदाज लावू शकतो. विचार करा, तुमच्या शहरातून जाणाऱ्या हायवेसाठी जर तुम्हाला रोज टोल द्यावा लागत असेल तर तुम्हाला महिन्याच्या बजेटवर त्यांचा काय परिणाम होईल? पेट्रोलचे वाढलेले हे भाव, आता हा टोलचा खर्च सामान्य माणसाने जगायचं तरी कसं, हा प्रश्न तुम्हाला पडत असेल. चला तर आता बघूया की हा टोल वसूल कसा केला जाणार आहे. तर यासाठी उत्तर आहे मायनस फास्ट म्हणजेच टॅग हो. याबद्दल अजूनही चर्चा चालू आहे. आता तुमच्या गाडीप्रमाणेच तुम्हाला बाईकला किंवा स्कूटरला सुद्धा फास्टॅग लावून जाणार आहे, अनिवार्य होणार आहे, कारण तुमच्याही गाडीला आता फास्टॅग येणार आहे. तुम्ही टोल प्लाझावरून चालला असाल तर तुमचा फास्टॅग कट होणार आहे, म्हणजे तुमच्या फास्टॅग आपोआप टोलची स्कॅन करून आपोआप तुमचंही पैसे कट होणार आहेत. तर नाक्यात थांबून सुट्ट्या पैशाची देवाणघेवाण करण्याची गरज नाही. पण जर कोणी नियम मोडला तर किंवा फास्टॅग लावलाच नाही तर मित्रांनो, नियम मोडण्याची किंमत जबर असू शकते. मिळालेल्या माहितीनुसार नियम मोडल्यास फास्टॅग शिवाय टोल प्लाझावरून जाण्याचा प्रयत्न केल्यास तब्बल 2000 रुपयाचा दंड आकारला जाऊ शकतो. त्यामुळे हा नियम हलक्यात घेण्याची चूक अजिबात करू नका. आता येतो सगळ्यात महत्वाचा प्रश्न, दुचाकीसाठी टोलची रक्कम किती असेल? 5 रुपये, 10 रुपये तर 20 रुपये? तर मित्रांनो, याच उत्तर कोणालाच माहित नाही. याचं उत्तर माहित नसल्यामुळे सरकारने दुचाकीला टोलची रक्कम किती असेल अद्याप जाहीर केलेली नाही. वेगवेगळ्या रस्त्यानुसार आणि टोल नाक्यानुसार रक्कम वेगळी असू शकते, पण लवकर याबाबत घोषणा करण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला वाटत असेल की हा नियम फक्त तुमच्या शहरापुरता किंवा राज्यापुरता मर्यादित आहे, पण असं नाही आहे. नियम संपूर्ण देशभरात लागू होणार. NHAI च्या माहितीनुसार काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत भारतात एकूण 1047 पेक्षा जास्त प्लाझा आहेत.
महाराष्ट्रात जवळपास 47 राष्ट्रीय महामार्ग टोल आहेत. विचार करा, या प्रत्येक टोल नाक्यावर आता दुचाकी स्वारांना पैसे मोजावे लागणार आहे. याचा परिणाम करोडो लोकांवर होणार आहे. मोटरसायकल, स्कूटी किंवा टू व्हीलर प्रकारच्या दुचाकी या नियमाच्या कक्षेत येणार आहे. तर मित्रांनो, हा आहे सरकारचा नवीन नियम. या नियमानुसार तुम्हाला आमच्यासारख्या सामान्य माणसाचा प्रवासाचा खर्च नक्की वाढणार आहे. पण यावर तुमचं मत काय आहे? तुम्हाला काय वाटतं, सरकारचा हा नियम निर्णय योग्य आहे का? दुचाकीकडून टोल घेणे गरजेचं आहे का? यामुळे रस्त्याचा दर्जा सुधारेल की सामान्य माणसावर फक्त आर्थिक भार वाढेल? तुमची मत आमच्या खूप महत्वाचं आहे. तुमचं मत आम्हाला हे comment मध्ये कळवा. तर खाली comment सेक्शन मध्ये तर सांगा आपण काय करावं. सगळ्यांना महत्वाचं आहे, घाबरू नका. अधिकृत घोषणेकडून लक्ष ठेवावे लागणार. पण एक तुमच्या आता मत पाहिजे आम्हाला, कारण की आत्ताच करू शकतो, नाहीतर दुसरं जो जेव्हा फास्टॅग होईल त्यावेळी आपल्याला काय करता येणार नाही. तर नक्की टोलची रक्कम जेव्हा जाहीर होईल तेव्हा तुम्ही तयार असाल. हवा हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण असावा त्यासाठी आधीच दिलेला आहे व्हिडिओ. पूर्ण डिटेल आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. त्यामुळे मित्रांनो, आता तुम्ही काळजी घ्या आणि नंतर मग असं होईल की आधी सांगितलं नसल्यामुळे काय होऊ शकतं.
ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या जवळच्या मित्रांना शेअर करा. चला तर मग धन्यवाद.